शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्याला भाजीपाला म्हटलं की आपल्याला एक सीझनेबल भाजीपाला लावावा लागतो, जेणेकरून आपल्याला शेतकरी मित्रांना चांगला दर मिळतो. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला असा भाजीपाला सांगणार आहे जो भाजीपाला तुम्हाला फक्त एकदाच लावायचा आहे आणि तुम्ही वर्षानुवर्ष त्याचं उत्पादन घेऊ शकता. विशेष म्हणजे उत्पादनही चांगलं आहे, याला बाजारामध्ये मागणीसुद्धा अतिशय चांगली आहे. आजच्या कंडिशनला या भाजीपाल्याला साधारण 40 रुपये 50 रुपये प्रति किलोचा दर मिळतोय. याच्यामध्ये प्रतवारी केली जाते. संपूर्ण माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु तुम्ही जर Palvi Agrico या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक वेळेस नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ही कोणता भाजीपाला आहे तर हा आहे तोंडली लागवड. तुम्ही मागे पाहू शकता, ही तोंडली लागवड जी आहे ही आपल्या महाराष्ट्रामध्येच होते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने होते. याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागतं याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यामध्ये आपल्याला गरज असते ती म्हणजे मंडप किंवा मांडव ज्याला आपण म्हणतो, किंवा द्राक्षाचा जर तुमचा सेटअप ऑलरेडी असेल तर तुम्ही अशा सेटअपमध्ये तुम्ही याची शेती अगदी आरामात करू शकता. शेतीची व्यवस्थित मशागत केलेली असेल तर तुम्ही याची लागलीच लागवड करू शकता. लागवडीसाठी आपल्याला चांगल्या प्रतीचं दर्जेदार बियाणं म्हणजेच थोडक्यात त्याच्या काड्या ज्या आहेत तर या आपल्याला सिलेक्ट कराव्या लागतात. खूप जास्त जाडही नको किंवा अगदी छोट्याही नको. मध्यम आकाराच्या जर काड्या असतील तर त्या अगदी 100% त्यांचं जर्मिनेट होतं आणि त्याच्यापासून त्यांचे फुटवे तयार होतात. अगदी तुम्ही खाली पाहू शकताय, अगदी जसा अँगल तुम्हाला पाठीमागे दिसतोय त्या अँगलच्या जाडीचे खोड याचे आता झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्हाला फक्त याची दरवर्षी छाटणी करावी लागते जर गरज असेल तर, किंवा तुम्हाला नवीन उत्पादन वाढवायचं असेल किंवा तुमच्या मंडपावर जर जास्त प्रमाणामध्ये कचरा झाला असेल तरच फक्त त्याची छाटणी करायची, जेणेकरून नवीन पालवी फुटते आणि उत्पादन चांगलं मिळतं. आता ज्यावेळी आपल्याला याची लागवड करायची आहे तर लागवड करताना आपण ज्यावेळी बियाणांची निवड करतो म्हणजेच यांच्या डोळ्याची निवड करतो, तर डोळ्याची निवड करताना चांगले डोळे असावेत, काडी जी आहे मध्यम असावी, एकदम जाड नको आणि एकदम बारीकही नको. अशा काडीचं सिलेक्शन केल्यानंतर लागवडी अगोदर आपल्याला चांगल्या प्रतीच्या बुरशीनाशकामध्ये बुडवून घ्यायची आणि मग त्याची लागवड करायची. लागवड झाल्यानंतर एक ह्युमिक ॲसिड किंवा मायकोरायझा या बुरशीचा वापर करायचा आहे, जेणेकरून रूट डेव्हलपमेंट जी आहे ही लवकर चालू होते आणि झाडांची डेव्हलपमेंट सुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात होते. गरजेनुसार त्याला खते सुद्धा द्यावी लागतात. शेणखत असेल तर अतिशय चांगलं, परंतु शेणखत जे आहे हे पूर्णपणे कुजलेलं असावं. कुजलेलं शेणखतामध्ये आपल्याला हुमणीचा प्रादुर्भाव जाणवत नाही आणि परिणामी पिकामध्ये कोणतीही अडचण येत नाही. साधारण 90 दिवसाच्या आसपास या पिकाची पहिली तोडणी होते आणि तुम्ही ते मागे पाहू शकता की तोडणीमध्ये आपल्याला जवळजवळ 4 प्रकारचा माल पाहायला मिळतो. म्हणजे अगदी छोटा, छोट्यापेक्षा मोठा, एक मोठी साईज आणि शेवटची जी साईज असते ती एकदम मोठी असते. याच्यामध्ये जवळजवळ 4 प्रकारच्या प्रतवारी केल्या जातात. पहिल्या प्रतवारीसाठी जो मार्केट रेट मिळतो हा अगदी 50 ते 60 रुपयापर्यंत मिळतो. दुसरी जी प्रतवारी असते यामध्ये साधारण 35 रुपयापर्यंत दर मिळतो. तसेच तिसरी जी असते तर तिसरीमध्ये आपल्याला तिसरी आणि चौथी यामध्ये अतिशय कमी दर पाहायला मिळतो. परंतु जर रोज तोडणी चालू असेल तर तुम्हाला याच्यामध्ये अतिशय चांगला आणि उत्कृष्ट आणि दर्जेदार माल जर मिळाला तर याच्यामध्ये तुम्हाला रेट सुद्धा अतिशय चांगला मिळतो. मागणी चांगली असल्यामुळे आणि